जळगावमधील चोपडा बस स्थानक राज्यात सर्वात स्वच्छ, पन्नास लाखांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस जाहीर. एस टी महामंडळाने सुरू केलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत अ वर्गात जळगाव जिल्ह्यातील चोपडा बस स्थानक अव्वल ठरले असून या बसस्थानकाला पन्नास लाख रुपयांचे बक्षीस मिळाले आहे. या अभियानांतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानकाचा राज्यात पहिला क्रमांक आला असून या बसस्थानकाला पंचवीस लाख रुपयांचे बक्षीस मिळाले आहे. तसेच क वर्गामध्ये राज्यात सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बसस्थानकाला दहा लाख रुपयांचे बक्षीस मिळाले आहे. मुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या काळामध्ये एस टी महामंडळाच्या सर्व बसस्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबविले गेले. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेवर आधारित राबविण्यात आलेल्या या अभियानामध्ये स्थानिक लोकांच्या सहकार्यातून बसस्थानक व बस स्थानक परिसराचे सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बाग बगीचा, वृक्षारोपण, प्रवाशांसाठी बसस्थानकांवर वॉटर कूलर, घड्याळ, सेल्फी पॉइंट ही कामे करण्यात आली. त्याचबरोबर प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा सुविधा, बसची स्वच्छता, तांत्रिक दुरुस्ती, देखभाल या सर्व घटकांचे नियोजन करून वर्षभरात वेगवेगळ्या सर्वेक्षण समितीच्या माध्यमातून बसस्थानकांचे मूल्यांकन करण्यात आले. या मूल्यांकनात दिलेल्या गुणांच्या सरासरीच्या आधारे बस स्थानकांची बक्षिसासाठी निवड करण्यात आली. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.